श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण स्वामी सेवा करताना ती सेवा खूप तनमन आणि विश्वासाने करा, खूप काही अनुभव येतीलच. आपण स्वामी सेवेत असेच येत नसतो, तर बाबा आपल्याला सेवेत घेतात, आपल्याला ते शिकवत असतात. आज आपण बघत आहोत कुणी ना कुणी त्रासात आहे. हा जर त्रास कमी करायचा असेल तर सर्वांनी स्वामी सेवेत या. जे कोणी स्वामी सेवेत पहिल्यापासून असतील आणि त्यांना बाबांचे अनुभव येत नसतील त्यांनी सेवा सोडूच नये. उलट आपण सेवेत वाढ करायला पाहिजे. एक ना एक दिवस याचे फळ बाबा नक्कीच देतील. आपल्या सेवेचे फळ हे उशिरा का होईना पण मिळतेच. आपल्याला बाबांकडे काही मागावं नाही लागत, कारण ज्यांनी जन्माला घातले त्यांना सर्व काही माहीत असते. ते म्हणजे आपल्या बाळांसाठी काय उत्तम, काय चांगलं आहे तेच बाबा देतात. स्वामी बाबाही आहे आणि स्वामी आईही आहे, तेव्हा बाळांच्या हिताचे काय आहे तेच बाबा देतात. आपण जेवढी बाबांची सेवा करू तेवढी कमी आहे, पण ती कमी नाही झाली पाहिजे, ती वाढली पाहिजे. आता खूप ताई आणि दादा व्हिडिओ करतात आपल्याला मोटिवेट करण्यासाठी. आपण त्यांचे व्हिडिओ बघून स्वामी सेवेत येतो. स्वामी सेवा करत असताना आपल्या स्वभावात खूप फरक पडलेला आपल्याला दिसतो. आपल्या परिवारात, घरात सुद्धा वातावरणात आनंद झालेला दिसतो. माणसांमध्ये राहण्यापेक्षा देवाचरणी राहायचा विचार करा. जे काही तुम्हाला शेअर करायचं असेल ते बाबांशी, देवाशी बोलून मन हलके करा. कारण माणूस दुःखी असतो, कधी ह्या कारणाने तर कधी त्या कारणाने. कितीही असेल, कितीही दिले तरी पुरणार नाही. पण देवाचं, बाबांचं तसं नसतं. तुम्ही देवळात जाताना काही नेलं नाही तरी बाबा काही मागत नाही, कारण सर्व काही बाबांनी निर्माण केले आहे. मठात, देवळात जाऊन तुम्ही नामस्मरण, मुजरा करा. बघा, बाबा नक्कीच तुम्हाला त्याबद्दल खूप काही देतात. माझे कुणीही व्हिडिओ, पोस्ट, शॉर्ट्स जे मी बनवते ते तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच शेअर करायला विसरू नका.
आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्ही पुढच्या व्हिडिओला ॲक्सेप्ट करू नका. शाळेत असताना आपल्याला पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत खूप गुरु लाभतात, तसेच खूप साऱ्या ताई दादा व्हिडिओ बनवतात. मी पण एक त्यांच्याकडून मोटिवेटेड झालेले आहे, त्यामुळे माझे अनुभव शेअर करते, तेही सेवा तुमच्यापर्यंत कशी पोहोचवावी ह्यासाठी. तेव्हा बाबांची तुम्ही सेवा करत राहा, मग आयुष्यात नाना प्रकारची वादळे येऊ देत किंवा संकटे, कारण त्या वादळांपासून संकटांपासून आपल्याला बाबाच सोडवतात. नक्कीच विश्वासाने बाबांशी एकरूप व्हा. आपल्याला बाबांनी वाईट गुण दिलेले नसतात, ते आपल्या आपणच रुजू करत असतो. तेव्हा ते सर्व वाईट गुण बाबांच्या चरणी सोडून निस्वार्थ न काही अपेक्षा करता सेवा करा. तुमचे मत आणि तुम्हाला स्वामी सेवेतून आलेले अनुभव माझ्याशी नक्की शेअर करा. आणि एक महत्त्वाचं, मनापासून जर स्वामींची सेवा तुम्ही केली तर स्वामी तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण ठेवत नाही. एक ध्यानात घ्या, कधीकधी आपण सेवा करून देखील आपल्याला मनासारखं घडत नाही, कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे ते स्वामींना माहिती असतं आणि म्हणून तेच घडतं जे तुमच्यासाठी योग्य आहे. त्यात देखील तुमचाच फायदा असतो. स्वामी महाराजांना समजणं एवढं सोपं नाही आणि ज्याला समजलं त्यांनी स्वामींना सोडणं कधीही शक्य नाही. म्हणूनच तर म्हणतात, अशक्यही शक्य करतील स्वामी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.